नमस्कार श्रोते मंडळी, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिसेस पाटील तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आज आपण गवळण जाणून घेणार आहोत. गवळणीचं नाव आहे कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. अशी ही सुंदर गाजलेली महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणारी गवळण आहे. गवळण आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जी बाजूला बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. चला तर आपण गवळणीला स्टार्ट करूयात. कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. नाही कुठे गोकुळात बाळ आणि गोपाळात, नाही कुठे गोकुळात बाळ आणि गोपाळात, काना कोपरा पाहिला यमुना तीराचा, काना कोपरा पाहिला यमुना तीराचा. कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. राधिकेचा संगे नाही कोणाकडे गेला बाई, राधिकेच्या संगे नाही कोणाकडे गेला बाई, घडोघडी वाढू लागे प्रेम अंतरीचा, घडोघडी वाढू लागे प्रेम अंतरीचा. कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा.
यमुनेचा अवघड घाट, कुंजवनी झाडी दाट. यमुनेचा अवघड घाट, कुंजवनी झाडी दाट. चढू कशी डोहीवरी भार घागरीचा, चढू कशी डोहीवरी भार घागरीचा. कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. एका जनार्दनी मुखी श्रीहरीचे नाम, एका जनार्दनी मुखी श्रीहरीचे नाम. मार्ग आहे सुखरूप मोक्ष पदाचा, मार्ग आहे सुखरूप मोक्ष पदाचा. कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा, कुठे शोध लावू बाई सख्या श्रीहरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा, अजून कसा येईना बाई नाद बासुरीचा. धन्यवाद.